एकसष्टी पूर्ती सोहळा. माननीय श्री अण्णासाहेब नरसू हवले साहेब, माजी सदस्य, जिल्हा पंचायत उपाध्यक्ष, चिकोडी जिल्हा काँग्रेस कमिटी, संस्थापक अध्यक्ष, Shri Siddheshwar cooperative credit society limited Borgaon, संस्थापक श्री विद्यासागर शिक्षण संस्था बोरगाव, संस्थापक बोरगाव पूर्व भाग पी के पी एस, संस्थापक श्री सिद्धेश्वर दूध उत्पादक संघ बोरगाव यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक इरफान सिकंदर अपराज, बशीर काशिम अपराज, तौसिफ बाळू अपराज, रफिक अपराज. प्रतिनिधी, निपाणी तालुका, Police of India News. ऊसतोड कामगारांना आवश्यक सुविधा देण्यासाठी डेटाबेस तयार करा, जिल्हाधिकारी अमोल येडगे. ऊसतोड कामगारांच्या अनुषंगिक जिल्हास्तरीय समितीच्या त्रैमासिक बैठकीत दिल्या सूचना. जिल्ह्यातील सर्व साखर कारखान्यांनी आपल्याकडे आलेल्या कामगारांचा डेटाबेस तयार करावा. हंगाम सुरू होण्यापूर्वी कामगार जिल्ह्यात दाखल होताच त्यांची नावे, संपर्क क्रमांक, आधार क्रमांक जमा करून जिल्हा समितीकडे पाठवावा, अशा सूचना जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिल्या. जिल्हाधिकारी कार्यालयात ऊसतोड कामगारांच्या अनुषंगिक जिल्हास्तरीय समितीची त्रैमासिक बैठक झाली. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्यासोबत सहाय्यक आयुक्त समाज कल्याण सचिन साळे, पोलीस उपअधीक्षक प्रिया पाटील यांच्यासह जिल्हा परिषद आरोग्य विभाग, कामगार विभाग, महिला व बालकल्याण विभाग यांचे प्रतिनिधी तसेच अशासकीय सदस्य उपस्थित होते. यावेळी ऊसतोड कामगारांना ओळखपत्र देण्याबाबत चर्चा झाली. यासाठी शासनाकडून ग्रामसेवकांऐवजी बाह्य संस्थेची नेमणूक करण्यात असल्याचे परिपत्रकाद्वारे कळवले आहे. परंतु अद्याप संबंधित संस्थेची निवड झाली नाही. ती प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर ओळखपत्र देण्याबाबत कार्यवाही करण्यात येणार असल्याचे सहाय्यक आयुक्त साळे यांनी सांगितले. इतर विषयावर चर्चा करताना जिल्हाधिकारी येडगे यांनी कामगारांना आवश्यक सुविधा देण्यासाठी चांगले नियोजन करण्याच्या सूचना सर्व विभागांना व कारखान्यांना दिल्या. या बैठकीत महाराष्ट्र ऊस तोडणी व वाहतूक कामगार संघटना शाखा कोल्हापूर यांच्या प्राप्त निवेदनावर चर्चा झाली. तसेच मयत ऊसतोड कामगार यांच्या कुटुंबियास तसेच वारसास आर्थिक सहाय्य देण्याबाबत प्राप्त दोन प्रस्तावावर चर्चा झाली. ते यावेळी म्हणाले, कामगारांसोबत त्यांचे कुटुंबातील इतर व्यक्ती यात वृद्ध व बालकांची तसेच जनावरांची माहिती गोळा करावी. कामगारांना आवश्यक रेशन देण्यासाठी कारखान्यांनी त्याबाबतची माहिती आणि मागणी त्या त्या तालुक्यातील तहसीलदारांकडे द्यावी. कामगारांसोबत आलेल्या स्थलांतरित बालकांना शिक्षण सुविधा देण्यासाठी चांगले नियोजन करा. या सर्व प्रक्रियेसाठी कारखाना स्तरावर एक टीम नेमून त्यांनी आवश्यक माहिती घेण्यासाठी, सुविधा पुरवण्यासाठी मदत करावी. शाळा कामाच्या ठिकाणापासून खूप दूर असतील, मुलांना जवळील शाळेत पोहोच करण्यासाठी वाहनाची व्यवस्था करावी, अशा सूचनाही या बैठकीत दिल्या.
आपत्तीविषयक तसेच आगीची घटना घडल्यास त्याची माहिती जिल्हा कक्षास तातडीने कळवावी. आरोग्य शिबिराचे आयोजन करून महिलांना, गरोदर महिलांना, शून्य ते सहा वयोगटातील बालकांना आरोग्य सुविधा पुरवण्याच्या सूचना त्यांनी केल्या. विशेषतः त्यांची रुटीन तपासणी करावी. त्या त्या भागातील आरोग्य केंद्रांनी सर्व कामगार कुटुंबांना उपलब्ध सर्व आरोग्य सेवा देण्याचे निर्देश त्यांनी बैठकीत दिले. कारखान्यांनी ऊसतोड कामगार ज्या भागात काम करणार आहेत त्यांचं स्थळ निश्चितीचा नकाशा तयार करावा. यात अक्षांश रेखांश नमूद असावा, जेणेकरून आवश्यक सेवा सुविधा त्यांना पुरवण्यास मदत होईल. तसेच प्रशासनाकडून याबाबत तपासणी करण्यासाठी मदत होईल. बालसंस्कार गृह स्थापन करा. प्रत्येक साखर कारखान्याने जास्त संख्या असलेल्या भागात अंगणवाडी दूर असेल तर लहान मुलांसाठी बालसंस्कार गृह स्थापन करावे. त्यासाठी एक स्वयंसेवक नेमावा. त्यामार्फत मुलांवर चांगले संस्कार होण्यासाठी प्रयत्न करावेत. प्रायोगिक तत्वावर आणि नाविन्यपूर्ण उपक्रम म्हणून त्याची सुरुवात सर्व कारखान्यांनी करावी, असे आवाहनही त्यांनी यावेळी केले. बालसंस्कार गृहात मुलांना आवश्यक खाऊ द्यावा. तसेच याबाबतची सर्व माहिती एकत्रित करून जिल्हास्तरावर सादर करावी. Police of India News मीडियासाठी कोल्हापूर शहर प्रतिनिधी मिलिंद चव्हाण.